जुन्नर बोडकेनगर येथील राजमाता कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत राहणारे श्री दत्तात्रय सदाशिव भुजबळ यांचे चिरंजीव श्री गणेश दत्तात्रय भुजबळ वय वर्ष बेचाळीस आणि त्यांच्या पत्नी सौ कांचन गणेश भुजबळ सोबत त्यांच्या अथर्व गणेश भुजबळ वय वर्ष पंधरा आणि लहान मुलगा त्यांचा पारस गणेश भुजबळ वय वर्ष बारा हे आज दुपारी चार वाजल्यापासून जुन्नर या ठिकाणावरून अ, कुठेतरी निघून गेल्याचं त्यांच्या घरच्यांनी सांगितलं आणि ते दुपारपासून त्यांचे फोन बंद असून आत्तापर्यंत त्यांचा अ, शोध घेतला असता ते कुठेही भेटून आलेले नाही आहेत. तरी पण ज्यांना कोणाला या व्यक्तींच्याबद्दल माहिती मिळेल त्यांनी आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा असं मी भुजबळ कुटुंबियाच्या वतीनं आपल्या सर्वांना आवाहन करतो. निश्चित आपण अ, ज्यांना कोणाला या व्यक्तींचा स्ट्रेस लागेल ते आम्हाला लवकरात लवकर माहिती कळवून सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.